एपिसोडची सुरुवात त्या गाजलेल्या इंटरव्ह्यूपासून होते, जिथे Arnav म्हणजे आपले AR sir ईश्वरीसाठी सगळ्यांसमोर आपलं प्रेम व्यक्त करतायत. सगळे लोक, Lavanya, Rakesh, आकाश आणि ताई म्हणजे नम्रता, सगळेजण बघतायत. Arnav एकदम ठामपणे आणि अभिमानाने बोलतो, माझ्या ईश्वरीच्या मनाची श्रीमंती माझ्या पैशात कधीच मोजता येणार नाही, कधीच नाही. हे ऐकून ईश्वरीच्या डोळ्यात पाणी येतं. ती त्याच्याकडे इतक्या प्रेमाने आणि आदराने बघत राहते, पण लावण्याचा चेहरा मात्र रागाने लाल झालाय. Arnav पुढे बोलतो, पैसेपेक्षा रिश्ते ज्यादा इम्पॉर्टंट है उसके लिए. तो इंटरव्ह्यू घेणाऱ्याला आणि सगळ्या जगाला ठणकावून सांगतो, माझ्याकडे असेल बँक बॅलन्स, पण तिच्याकडे एक सुंदर मन आहे, ज्याची किंमत माझ्या पैशात कधीच मोजता येणार नाही. कळलं तुम्हाला? Arnav थांबत नाही, तो बोलतच राहतो. आणि तिचं हे सुंदर मनच माझं सगळ्यात व्हॅल्युएबल ॲसेट आहे. You get it? आणि या सगळ्या जज करणाऱ्या लोकांना मला एक सांगायचं आहे, I am very lucky to have her in my life. हे ऐकून इंटरव्ह्यू घेणारा माणूस पण खूप इम्प्रेस होतो. तो लगेच माफी मागतो, सॉरी सर, मी लोकांचं ऐकून स्टुपिडसारखे प्रश्न विचारले तुम्हाला. मी आज सगळ्यांसमोर मान्य करतो, you are the best couple and made for each other. आकाश आणि ताई सोडून, विशेषतः Lavanya आणि Rakesh सोडून बाकीचे लोक टाळ्या वाजवतात. त्याच क्षणी Arnav ईश्वरीचा हात सगळ्यांसमोर घट्ट पकडतो. Ishwari लाजून मान खाली घालते आणि परत त्याच्याकडे प्रेमाने बघते. Arnav एकदम रुबाबात बोलतो, माझी ईश्वरी ARचा अभिमान आहे. She is my pride आणि don't ever, don't ever dare to hurt my pride. हे सगळं Rakesh लांबून बघत असतो. त्याच्या मनात वेगळाच प्लॅन शिजतोय. तो मनातल्या मनात बोलतो, घ्या, हा प्लॅनही फसला लावण्याचा. आता जे काही करायचंय ते मलाच करावं लागणार आहे. आणि इकडे मामी मात्र खुश होऊन मामाला बोलते, मामा, या इंटरव्ह्यूच्या निमित्ताने अर्णवचं ईश्वरीवरचं प्रेम निदान व्यक्त तरी झालं, छान वाटतंय मला. सीन कट होतो आणि Ishwari तिच्या रूममध्ये आरशासमोर उभी आहे. रात्र झालीये. तिच्या डोक्यात सरांचे तेच शब्द पुन्हा पुन्हा घुमतायत. माझी ईश्वरी, माझी ईश्वरी प्युअर हार्टेड आहे. She is my pride. Ishwari एकटीच हसते, स्वतःशीच लाजत राहते. ती त्या गोड क्षणांना पुन्हा आठवते. तिला परत आवाज ऐकू येतो, माझी ईश्वरी तिच्या गणूबाप्पाने मला दिलेले एक सुंदर गिफ्ट आहे. हे आठवून Ishwari एकदम विचारात पडते. ती स्वतःशीच बोलते, Arnav सर असं म्हणाले म्हणजे काही आहे का त्यांच्या मनात माझ्याबद्दल? ती परत लाजून हसते, पण लगेच तिला दुसरं काहीतरी आठवतं. फ्लॅशबॅक. Arnav बोलतो, मला सांग, माझीच रिस्पॉन्सिबिलिटी आहेस ना तू? Ishwari आता पूर्ण कन्फ्यूज झालीय. तिचा हसरा चेहरा एकदम उतरतो. ती मनातल्या मनात बोलते, मी फक्त जमीदारी आहे असं तेच म्हणालेत, मग असं का बोलले असते माझी बायको तिच्या गणूबाप्पाने मला दिलेलं सुंदर गिफ्ट आहे? ती चिडून बोलते, नेमकं काय आहे तेच कळत नाहीये. नाही म्हणायचं होतं ना मग माझी ईश्वरी. एका इंटरव्ह्यूमध्ये, तेही घरच्या सगळ्यांसमोर, काही विचारच केला नाही माझा, बोलून मोकळे झाले.
तेवढ्यात Arnav खरंच रूममध्ये येतो. Ishwari दचकते. ती स्वतःशीच बोलते, परत भास? तिला परत भास होतो की सर बोलतायत, ओके फाईन, नाही बोलणार. Ishwari मनातच म्हणते, भासात पण चिडतात सर. परत भास होतो, चिडणारच ना, तुला वाचवण्यासाठी त्या पॉडकास्टरच्या प्रश्नांची उत्तरं दिली मी. Ishwari स्वतःला विचारते, सर खरं आहेत की भास आहे? आणि Arnav जो खरंच तिथे उभा आहे तो जोरात बोलतो, हा. Ishwari घाबरून जोरात ओरडते, आ, आणि मागे वळताना थेट सरांना जाऊन धडकते. Arnav बोलतो, काय करतीयस तू? Ishwari घाबरून बोलते, सर, सर. Arnav बोलतो, you are impossible. तेवढ्यात ताई तिथे येते आणि बोलते, Ishu, झाली ना सरांची गलतफहमी तुझ्या बेवकुफीमुळे? ताई तिला ओरडते, सर एवढं छान बोलले तुझ्याबद्दल आणि त्यांना thanks म्हणायचं सोडून सगळी गडबड करून ठेवलीस. ईश्वरीला तर खूप वाईट वाटतं. ती मनातच म्हणते, आता सॉरी पण म्हणायला हवं आणि thank you पण. सीन बदलतो. रात्र झालीय. Rakesh एका काळोखी बारमध्ये बसून पितोय. त्याच्या चेहऱ्यावर भयंकर राग आहे. तो फोनवर तोच इंटरव्ह्यू परत बघतोय. एक वेट्रेस मुलगी त्याला ड्रिंक काढून देते, तेव्हा Rakesh तिचा हात जोरात पकडतो. तो रागात बोलतो, ड्रिंक ठेवताना बोलायची काय गरज आहे? हां, गपचूप ग्लास ठेवून निघून नाही का जात? का बोललीस, का बोललीस? ती मुलगी घाबरते. ती बोलते, सर दुखतंय मला, सोडा सर, सोडा. Rakesh भानावर येतो आणि तिचा हात लगेच सोडतो. तो बोलतो, सॉरी सॉरी, माफ करा. ती मुलगी घाबरून निघून जाते. Rakesh परत प्यायला लागतो आणि रागाने बोलतो, Arnav, राजेश शिर्के, हा प्लॅन जसा संपवला ना तसा तुमच्यातलं प्रेम संपवणार आहे मी. बस झाला आता. तुमचा रोमँटिक पिक्चर थ्रिलर करून टाकणार आहे मी. असं बोलून तो हातातला ग्लास रागाने फेकून देतो.
दुसऱ्या दिवशी सकाळी Ishwari परत तिच्या रूममध्ये काळजीत उभी आहे. ती मनातल्या मनात बोलते, सर खूपच चिडलेले दिसतायत, मी आत्ताच म्हणून टाकते सॉरी आणि thank you, हीच बेस्ट वेळ आहे. पण ती बाहेर येते तर Arnav ऑफिसच्या कामात बिझी आहे. तो फोनवर कुणाला तरी जोरात ओरडतोय, what? पण आपला आधी डिस्कस झालं होतं ना? This is completely unprofessional mister Kale. Ishwari दारातूनच हे बघते आणि बिचारी थांबते. ती मनात म्हणते, बाप रे, सरांचा मूड तर वाईट आहे आता, कामाच्या टेन्शनमध्ये दिसतायत, आत्ता नकोच डिस्टर्ब करायला. ती नाराज होऊन निघून जाते. तेवढ्यात तिला मुताईचा फोन येतो. मुताई खुश होऊन बोलते, Ishu, अगं तुमचा कपल इंटरव्ह्यू इतका वेड्यासारखा व्हायरल झालाय ना, आणि Arnav सरांची ती लाईन माझी ईश्वरी खूप कमाल आहे. Ishwari रडवेला आवाजात बोलते, पण ताई, मी इथे गडबड घोटाळा करून ठेवलाय. अगं Arnav सर इतकं छान बोलले माझ्याबद्दल आणि मी अजून त्यांना थँक्सच म्हटलं नाहीये. मुताई तिला आयडिया देते, Ishu, एक काम कर, सरांचा मूडचा अंदाज घे आणि मग thanks म्हणून टाक. ईश्वरीला हे पटतं. ती बोलते, हा ताई, ही तर एकदम बढिया आयडिया दिलीस ग तू, मी असंच करते, बाय.
Ishwari फोन ठेवते आणि ठरवते, एकदम बढियासं thanks म्हणायचं Ishu, सरांचं दिल एकदम खुश होऊन गेलं पाहिजे. ती परत सरांच्या रूमकडे जाते, पण सर अजून एका वेगळ्याच कॉलवर चिडलेले आहेत. Arnav बोलतो, "What? No, this is totally unacceptable. What the hell is wrong with your department?" हां. Ishwari परत निराश होते. ती मनातल्या मनात बोलते, बापरे, सर आज खूपच कामात आहेत आणि मूडही फार चांगला दिसत नाहीये. नाही नाही, नको, आज नकोच बोलायला. मला मोकाच नाहीये मिळत thank you म्हणायचा. कसं पोहोचवू मी माझं thank you सरांपर्यंत? मग Ishwari किचनमध्ये जाते. ती सरांसाठी नाश्ता बनवत आहे. ती ठरवते की आज सरांच्या दिवसाची सुरुवात गोड करायची. ती ब्रेडवर बटर, काकडी, टोमॅटो, बीट असं सगळं लावते आणि वरच्या ब्रेडवर केचपने एक गोड हसणारी स्माइली काढते. ती स्वतःच हसते आणि ती प्लेट घेऊन डायनिंग टेबलवर येते. तिथे सर, आकाश आणि मामा कामाच्या पेपर्समध्ये बुडलेले आहेत. Ishwari प्लेट पुढे करत बोलते, "सर, तुमचा व्हेज सँडविच." पण सरांचं लक्ष लॅपटॉपवर आहे. ते आकाशला बोलतात, "आकाश, नवीन डिझाईन्स कधी येणार आहेत?" ते बोलतात, "उद्यापासून जॉईन करतायत ते." Ishwari परत बोलते, "सर, कामाचं बोलता येईल, पण त्या नादात नाश्त्याकडे दुर्लक्ष नका करू." Arnav लॅपटॉपकडे बघतच सँडविच हातात घेतो आणि बोलतो, "Thank you, Miss Indore." ईश्वरीला वाटतं सरांनी स्माइली बघितलीये, म्हणून ती पण खुश होऊन बोलते, "Thank you, sir." तेव्हा सर तिच्याकडे न बघताच बोलतात, "मिस इंदोर, thank you म्हटल्यावर welcome किंवा माय प्लेजर असं म्हणायचं असतं." ईश्वरीचा चेहरा एकदम पडतो. तिला कळतं की सरांनी स्माइली बघितलीच नाहीये. ती बोलू लागते, "हो, ते माहितीये मला सर. सर, अहो, थँक्यूच म्हणायचं होतं मला तुम्हाला, पण तुम्हाला कळतच नाहीये मी का बोलले. सर, अहो, काल ते तुम्ही." ती बोलणार तेवढ्यात Lavanya तिथे येते. Lavanya बोलते, "मॉर्निंग AR, आपलं विंटर कलेक्शन, ज्याचं अप्रुव्हल तू अजून दिलेलं नाहीयेस आणि डेडलाईनसुद्धा जवळ येत चाललीये." Lavanya त्याला ऑफिसला येण्यासाठी जबरदस्ती करते. ती बोलते, "सी, तू ऑफिसला आला नाहीस तर सगळं काम थांबेल. ऑलरेडी बरेच दिवस झाले तू ऑफिसला आला नाहीयेस." आकाश पण बोलतो, "I agree with her दादा, तुझी गरज आहे ऑफिसमध्ये." लांबून Rakesh हे सगळं बघून मनातल्या मनात हसत असतो. तो मनातच बोलतो, Arnav राजेश शिर्के, आज मस्त प्लॅन बनवलाय नी. आज तू पूर्ण दिवस ऑफिसमध्ये आणि जिल्लेबी म्हणजे Ishwari माझ्या मिठीत. Arnav सगळ्यांचा ऐकून निर्णय घेतो. तो Lavanya ला बोलतो, "ऑल राईट मामा, ऑफिसला जावं लागेल." Ishwari हे ऐकून खूप उदास होते. Arnav उठून रूममध्ये जायला लागतो आणि मामाला बोलतो, "तू ये रूममध्ये, मला बोलायचंय जरा, मी आलो रेडी होऊन." Ishwari त्याला थांबवते, बोलते, "सर, सर, अहो नाश्ता तरी." Arnav चिडून बोलतो, "नंतर," आणि निघून जातो. बिचारी Ishwari त्या स्माइलीवाल्या सँडविचकडे बघत राहते. तिला खूप वाईट वाटतं. ती मनातल्या मनात बोलते, स्माइली पण बघितली नाही.
Arnav रूममध्ये आवरत असताना तेव्हा मामा तिथे येतात. Arnav बोलतो, मामा, ऐकलंस ना, मला ऑफिसला जावंच लागणार आहे. मामा बोलतात, हो, ते माझ्या लक्षात आलं. हे बघ, मी काम आटपून पटकन येईन, तोपर्यंत तू अजिबात काळजी करू नकोस. डोळ्यात तेल घालून त्या राकेशवरती लक्ष ठेवतो मी. एक सेकंडसुद्धा त्याला नजरेआड होऊ देणार नाही मी. Arnav बोलतो, मामा, मिस इंदोरच्या जवळपास. मामा त्याला थांबवतात आणि बोलतात, मी बघतो, don't वरी, तू बघ आवर, मी बाहेर आहे. पुढील भागाच्या प्रोमोमध्ये दाखवतात की Lavanya आणि Rakesh बोलतायत की आज Arnav पूर्ण दिवस ऑफिसमध्ये असेल. इकडे Ishwari एका डब्यावर स्माइलीचं स्टिकर लावते आणि सरांसाठी ऑफिसला घेऊन जाते. पण ती ऑफिसमध्ये पोहोचते तेव्हा ती बघते की Arnav आणि Lavanya लॅपटॉपवर खूप जवळ बसून काम करतायत. हे बघून ईश्वरीला मोठा धक्का बसतो. आणि अशा प्रकारे आपल्या आजच्या एपिसोडचा अंत होतो. कृपया या व्हिडिओला लाईक करा, जेणेकरून या व्हिडिओची रीच वाढेल आणि मी तुमच्यासाठी असे मजेदार व्हिडिओ दररोज बनवू शकेन. धन्यवाद.